Good morning सगळ्या योगसाधक बंधू भगिनींना पुन्हा एकदा या प्रसन्न सकाळी आजचा तुमचा दिवस शुभ जावो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहिला जो व्हिडिओ आपण बनवला होता तो पोटावरील चरबी कमी करण्यासंदर्भात होता. पुन्हा त्यातीलच काही थोड्याशा इम्प्रूव्ड कृती आपण पाहणार आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये सोप्या कृती होत्या, या थोड्याशा पोटावर अधिक ताण निर्माण करणाऱ्या कृती आपण पाहणार आहोत. तुम्ही जेव्हा ही पोटाच्या व्यायामाला सुरुवात कराल, तुम्ही सकाळी करत असाल किंवा दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळी करत असाल, त्याआधी तुमचं पोट 3 तास भरलेलं नसावं. म्हणजे जर तुम्ही दुपारच्या वेळी करणार असाल, तुमचं जेवण 1 वाजता झालं तर तुम्ही 4 नंतर ह्या कृती करू शकाल. मॉर्निंगला करणार असाल तर काहीच अडचण नाही, त्यावेळी तुम्ही चहा वगैरे काही न घेता कराव्यात. संध्याकाळी करणार असाल तर त्याआधी तुमचा जो नाश्ता वगैरे असेल तो 3 तास आधी झालेला असावा. जठरामध्ये काहीही नसताना तुम्हाला या कृती करता येतील. ठीक आहे, चला पोटावरच्या कृती करताना आधी बंद लावायला शिका. बंद म्हणजे काय, तर पोटाला सक्रिय करणे. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पोट आत घ्यायचंय. श्वास सोडल्यानंतर मी पोट पूर्ण आत घेतलंय. आता माझं पोट आत आहे. मुख्य पोट आत घेतलं की उड्डियान बंध लावला जातो आणि ओटी पोट आकर्षून आत घेतलं की त्याला मूलबंध म्हणतात. येत आहे लक्षात? मी आता उड्डियान बंध लावला आणि 5 काउंट करणार आहे. उड्डियान बंध आणि मूलबंध. 1 2 3 4 5. ठीक आहे, हा बंध एकदा झाला, आणखी एकदा लावतो. पुन्हा तीच कृती आहे, श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा आणि पोटात घ्यायचं. परत 5 काउंट करायचे. 3 वेळा बंध लावा आणि नंतर पोटाच्या कृती करा. ठीक आहे, जर तुम्हाला कपालभाती येत असेल तर व्हेरी गुड. कपालभातीचे 120 आवर्तन एका वेळी घेता येतात, पण तुम्ही सुरुवातीपासून करणार असाल तर पहिल्या दिवशी 10 घ्या, त्यानंतर 20, 30, साधारण एका आठवड्यात तुम्ही 90 पर्यंत जाऊ शकाल. पण उष्णतेची वाढ होते का बघायचं. जर उष्णता वाढली नाही तर 90 वर जाऊन थांबायचे. एक आठवडा 90, पुन्हा पुढचा आठवडा 90. ठीक आहे, मी कपालभाती करून दाखवतो. कपालभातीने सुद्धा वास्तविक ती श्वसनासंदर्भातली क्रिया आहे, पण त्यामुळे शरीरात उष्णता वाढून शरीरावरची चरबी कमी व्हायला मदत होते आणि पोटावरची सुद्धा. ठीक आहे, मी करून दाखवतो. डोळे बंद करायचे, आपलं लक्ष दोन्ही डोळ्यांच्या मध्ये. एकदा श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा आणि मग श्वास न घेता फक्त पोटात घ्यायचं. पोटात श्वास बाहेर, पोटात श्वास बाहेर. पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद, मन शांत. दोन्ही हाताने गुडघे होल्ड केलेले आहेत आणि पोटात श्वास बाहेर, पोटात श्वास बाहेर.
अशा पद्धतीने सुरुवातीला जर तुम्ही योग सराव करणार असाल तर 30 घ्या किंवा त्यानंतर 10-10 पासून सुरुवात करा. 120चं एक आवर्तन तुम्हाला घ्यायचंय सलग. ज्या दिवशी तुमचं 120चं एक आवर्तन सुरू संपेल तेव्हा तुम्ही समजून घ्यायचं की तुमची नियमित योग साधना सुरू झाली. त्यानंतर तुमची चरबी कमी व्हायला मदत होईल. 10, 20, 30 ने होणार नाही. 120चं एक आवर्तन सकाळी घ्या, त्यानंतर 120 दुपारी आणि 120 संध्याकाळी. ठीक आहे, म्हणजे तुमच्या शरीरात उष्णता वाढेल आणि त्यामुळे तुमचं फॅट कमी व्हायला मदत होईल. आले लक्षात? कपालभाती सोपी क्रिया आहे, पण घाई करायची नाही, त्याआधी बंध लावायचेत आणि नंतर क्रिया करायची. हे सगळं जर तुम्हाला कंबाईनमध्ये करायचं असेल तर आपल्याच चॅनलवर 1 तासाचा योग येतो, तो चॅनलवर जा, त्यातल्या प्लेलिस्ट आहेत. 120 दिवसांचा क्लास आपण दिलेला आहे, तो नियमित करा. ठीक आहे, आपण आधी बंध लावले, त्यानंतर कपालभाती केली आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सोप्या क्रिया होत्या त्या तुम्ही करत असाल, एक दिवस त्या एक दिवस या, अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. ठीक आहे, आता आपण पाठीवरती कोणत्या क्रिया करायच्या पोटासाठी त्या बघू. आपण पाठीवरती आलोय, दोन्ही हात डोक्याच्या मागे. आधी आपण पोटाचे आणि कमरेचे स्नायू थोडे सक्रिय करून घेऊ. ट्विस्टिंग करायचे, दोन्ही गुडघे डाव्या बाजूला आणि 3 काउंट करायचे. पुन्हा दोन्ही गुडघे उजव्या बाजूला 3 काउंट करायचे. काय केलंय मी, दोन्ही गुडघे उजवीकडे 3 काउंट. स्लोली, फक्त दाखवतोय, व्हिडिओ शॉर्ट व्हावा म्हणून मोजत नाही, विरुद्ध बाजूला. ठीक आहे, आता मी कृती करणार आहे. 2 ते 3 प्रकारच्या कृती आपल्याला यात करता येतील. दोन्ही पाय गुडघ्यावर ठेवलेत, <clears throat> गुडघ्यात दुमडून घेतलेत, पाय जमिनीला समांतर सरळ करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. बघा, या पद्धतीने जमतील तेवढ्या वेळा सुरुवातीला आपण पाय जवळ घेणार आहोत. पहिला दिवस असेल तर 5च वेळा घ्या आणि थांबा. ठीक आहे, दुसऱ्या दिवशी एखादा काउंट वाढवा. अशी तुम्हाला 3 आवर्तनं करता येतील 12-12ची पोटासाठी. ठीक आहे, बघा काय केलंय, पाय जवळ, जमिनीला समांतर. यातलीच पुढची कृती अशी आहे, पुन्हा पाय गुडघ्यात दुमडून जवळ आणि पाय वर घ्यायचे. 1, 2, ही थोडी सोपी आहे. 3, 4, 5, 6, 7. आले लक्षात? झोपल्यानंतर मी 2 कृती दाखवल्यात. काय केलंय, जमिनीला समांतर पाय अशा पद्धतीने हे 12-12 वेळा करता येईल आणि दोन्ही पाय पोटावर घेऊन थोडे वर घेतलेत. 1, 2, 3, 4 अशा पद्धतीने आपण 3 क्रिया बघितलेल्या आहेत. आले लक्षात?
तीन क्रिया आपण समजावून घेतल्यात. पुढे जर तुम्हाला आणखी थोडासा ताण सहन होत असेल तर एक क्रिया दाखवतो, थोडी अवघड आहे. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही पायांनी एकत्रितपणे सायकलिंग करायचे. 1, 2, 3, श्वासाकडे लक्ष ठेवायचं, छान श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. 4, खाली जाऊ द्यायचा, पाय चांगला डीप जाऊ द्यायचा खाली, परत वर. 6, 7, 8, 9, रिलॅक्स. हे सुद्धा तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढं करता येईल. आले लक्षात? आपण काय केलंय, तीन कृती आपण समजावून घेतल्यात. आधी बंध लावला, त्यानंतर कपालभाती, त्यानंतर पाठीवरती झोपून आधी कमरेचे स्नायू सक्रिय केले आणि त्यानंतर सरळ पद्धतीने एक दोन्ही पाय जवळ दूर घेतलेत. चौथी कृती होती दोन्ही पाय उंचावरती झोपूनच केले. ठीक आहे, या छोट्याशा व्हिडिओमधून मी तुम्हाला पोटाचे स्नायू सक्रिय करण्यासंदर्भात सांगितले. पुन्हा पुढचा व्हिडिओ अवश्य बघा, त्यामध्ये आणखी अशाच कृती सांगणार आहे. ओके, चला, गुड डे, बाय.